शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी नारायण अंकुशराव ढोले, राहणार टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आलो आहे. तर आपण यांना मोसंबी पिकासाठी वार्षिक ट्रीटमेंट दिली होती, म्हणजे फळधारणेपासून ते फळ हार्वेस्टिंगपर्यंत आता आपलीच ट्रीटमेंट चालू आहे. तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आपण फळ धारणेपासून जी ट्रीटमेंट केली तर आता फळ हार्वेस्टिंगपर्यंत आपली ट्रीटमेंट चालू आहे.
हं.
तर काय रिझल्ट आला आहे याच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना सांगू शकताय?
रामकृष्ण हरी. याचा रिझल्ट असा आहे की आपले झाडं एकदम पिवळे पडले होते पहिले, माल नव्हता झाडावर, माल कमीत कमी राहायचा एकदम.
हां बर बर बर
आता झाडं पण काळुंकीवर आली, अं, काडी पण कमी आहे झाडावर आणि माल एकदम क्वालिटी काळुंकीवर पी आणि गळ नाही विशेष.
बर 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 हां हां तर आपण शेतकरी मित्रांना मालाची क्वालिटी पण दाखवू शकतो. हे बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे आणि खाली झाडाच्या बुडाला कुठेही फळगळ नाही. हे बघू शकताय, हे बघू शकताय, ह्या पण झाडाच्या बुडाला फळगळ नाही आणि इथे पण नाही. हे पण बघू शकताय, ह्या झाडाच्या बुडाला ही फळगळ अजिबात नाही. त्याच्यानंतर असं एकच झाड नाही तर सगळ्या झाडाच्या बुडाला फळगळ वगैरे कुठेही नाही. हे बघू शकताय, ह्या पण झाडाच्या बुडाला बघू शकताय, फळगळ अजिबात नाही. म्हणजे कोणत्याही रांगेत जा किंवा कुठेही जा, मालाची क्वालिटी चकाकी एक नंबर आहे. आणि ह्या पण झाडाच्या बुडाला अजिबात फळगळ कुठेही नाही, गवतामध्ये सुद्धा नाही. हे बघू शकताय. आणि झाडाची म्हणजे मालाची क्वालिटी एक नंबर आहे. या तर एकंदरीत तुम्ही आपली ट्रीटमेंट वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
इतर शेतकरी मित्रांना काय सांगू शकताय?
काय हे औषध चांगलं आहे बुवा, हे फवारणी वगैरे घ्यायला पाहिजे यांची.
म्हणजे आपण जे ट्रीटमेंट वेळोच्या वेळेला देतो शेतकऱ्यांना, हे ट्रीटमेंट शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
हो, वापरायला पाहिजे.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपल्याही बागेमध्ये फळधारणेचा प्रॉब्लेम असेल किंवा फळगळीचा प्रॉब्लेम असेल, झाडामध्ये पिवळेपणाचा प्रॉब्लेम असेल तर आपण सर्व शेतकरी मित्रांना वार्षिक ट्रीटमेंट देऊ शकतो. तर आपल्या बागेमध्ये इतरही काही समस्या असतील तर अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो बहात्तर एकाहत्तर चारशे त्र्याऐंशी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.